नमस्कार, मी स्नेहल. उन्हाळा सुरू झाला आहे म्हणून आज आपण इथे हेल्दी आणि शरीराला थंडावा देण्यासाठी आणि झटपट होईल अशी एक रेसिपी, जी की मुलांना तुम्ही मधल्या वेळेमध्ये खायला देऊ शकाल, अशी पटकन जी रेसिपी होते, एक 10 ते 15 मिनिटात तयार होणारी रेसिपी आज आपण बघत आहे, ती आहे गुळपापडी, नाचणीची गुळपापडी. आता यासाठी अगदी थोडंसं साहित्य लागते, नाचणीचं पीठ, गूळ, थोडेसे ड्रायफ्रूट्स, तूप आणि थोडंसं खोबरं. आता इथे आपण कढई तापत ठेवले आणि त्या कढईमध्ये 1 वाटी एवढं मी तूप टाकलेलं आहे आणि 1.5 वाटी एवढं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी गूळ घेतलेला आहे. आता हे मस्त पीठ आपल्याला या तुपामध्ये भाजून घ्यायचं. पूर्ण तुपाच्या मध्ये त्याच्या ज्या गुठळ्या असतात त्या आपल्याला कालथीच्या साहाय्याने फोडून घ्यायच्यात आणि तूप आणि पीठ एकजीव झालं पाहिजे असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला इथे एकदम स्लो ठेवायचा आहे, कारण नाचणीचं पीठ ऑलरेडी याचा डार्क कलर असतो, त्यामुळे ते भाजलेलं समजत नाही. आणि त्यामध्येच आपण खोबरं आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स पण भाजून घेतले. आता हे पीठ भाजलं आहे ते कसं समजायचं ते पण आपण बघूया. आता इथे एका पॅनला आपण ग्रीस करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये खोबरं, सुकं खोबरं टाकून घेतलं आहे, म्हणजे आपली वडी जी आपण थापू ती पटकन निघते आणि खोबरं छान दिसतं म्हणून. आता आपण जे पीठ आहे आपलं ते भाजलं आहे ते कसं समजायचं ते बघूया. जेव्हा पीठ तूप सोडायला लागतं तेव्हा समजायचं की आपलं पीठ हे भाजून झालं आहे आणि त्याचा एक मस्त सुगंध असा पूर्ण घरभर येतो. आता ते पीठ आपण थोडंसं थंड होण्यासाठी ठेवलं आहे, तर त्या गरम कढईमध्येच आपण थोडंसं 2 चमचे पोह्याचा एवढं चमचे पाणी टाकलं आहे आणि त्यामध्ये गूळ टाकला आहे. गूळ इथे मी किसून घेतलेला आहे. फक्त याच्यात गूळ आपला मेल्ट होईल एवढंच आपल्याला हे पातळ करून घ्यायचं आहे. अगदी याचा पाक आपल्याला इथे बनवायचा नाही आहे. आणि या मेल्ट झालेल्या गुळामध्ये आपण पीठ टाकलं आहे आणि ते फक्त आपण इथे मिक्स करून घेतलं आहे. आता आपलं पीठ तूप सोडायला लागलेलं आहे, म्हणजे पूर्ण मिक्स झालं आहे. आता ते जे पॅन आपण ग्रीस करून घेतलं आहे त्यावरती टाकून त्याची इथे वडी आपण बनवून घेऊ आणि ती आपण याच्या वड्या करून घेऊ. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता हे जे नाचणीचं पीठ आहे ते मस्त असं थापून घेतोय. इथे तुम्ही पेल्याच्या साहाय्याने मी थापत आहे, कालथीच्या साहाय्याने पण थापू शकता. आता हे जे आहे हे मस्त गरम गरमच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्यात, कारण थंड झाल्यावर ते गूळ असल्यामुळे ते कडक होतो. जर कोणाला गूळ आवडत नसेल तर तुम्ही साखर पण वापरू शकता. आता हे असं गरम असतानाच आपल्याला सुरीने कट करून घ्यायचं आहे. आता हे जे थापलं आहे त्याच्यावरती थोडंसं ड्रायफ्रूट्स टाकूया आणि कट करून घेऊ. ड्रायफ्रूट्स निघू नये म्हणून आपण पेल्याच्या साहाय्याने ते प्रेस करून घ्यायचे, म्हणजे ते आतमध्ये जातात आणि वडी काढतो तेव्हा ते निघत नाहीत. आता हे ते सुरीच्या साहाय्याने ते आपण कट करून घेऊ. किती मोठी लहान तुम्हाला हवे त्या प्रमाणात तुम्ही वडी करू शकता. अशी ही वडी तुम्ही लहान मुलांना जर बनवून दिल्यात तर हेल्दी असा एक मुलांना नाश्ता तयार होतो. आता ही वडी आपली तयार आहे, तुम्हाला मी काढून दाखवते. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा. Thank you.